श्रीराम समर्थ दहा ऑगस्ट अनुसंधानी चित्त सर्वाभूती भगवंत हाच माझा परमार्थ ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात जो झाला रामभक्त तेथेच माझा जीव गुंतत मला रामभक्ता काही सत्य जगी कोणी नाही जीवाचे व्हावे हित हाच मनाचा संकल्प देख तुम्हाच सांगावे काही ऐसे सत्य माझे जवळ नाही पण एक सांगावे वाटते चित्ती रघुपती वेनशोभा नाही जगती मुलगी सासरी गेली तीच काळजी सासरच्यांना लागली तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपवावी मला सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास आनंदाने राहावे जगात अंतकाळाची काळजी तुम्ही कशाला करावी व्यवहार मी सांभाळता तरी पण रामाला नाही दूर केला राम सखा झाला नामी धन्य मला केला मी तुम्हाच म्हटले आपले याचे सार्थक करून घेणे आहे भले नामापरते न माना सुख हाच माझा आशीर्वाद माना माझे बोल सत्य कृपा करील खास भगवंत मी असो तरी मी तुम्हापासून नाही दूर याला रघुवीर तुमचे आनंदात माझे अस्तित्व जान, दुःखी होऊन न करावे अप्रमान तुम्ही माझे मनविता मग दुःखी कष्टी का होता उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला माझे जाने भावे त्याने राम जोडून घ्यावे दृश्यवस्तूचा होता नाश याला मीही अपवाद नाही खास शेवटी मागणे तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही अनुसंधाने चित्त सर्वाभूती भगवंत नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर मी सांगितल्याप्रमाणे वागावे राम कृपा करील हे निश्चित समजावे आता आनंदाने द्यावा निरोप हेच तुम्हा सर्वाच माझे सांगणे देख सदा रहावे समाधानी नको सुख सुखदुःख काळजीचा लेश माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर राम साक्षी मी तुम्हा पासून नाही दूर सर्वांचे करावे समाधान हे माझे प्राणाहून प्राण जाणं सर्वांचे भावे रामाचे हाच माझा आशीर्वाद घेई साते जगाचे ओळखावे अंतःकरण तैसे आपण वागावे जाणं नामा परते दुजे न मानावे एका प्रभूस शरण जावे हा करावा उपाय तोच समाधानाला देईल खास विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंतःकरण अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रतीती ब्रह्मस्वरूप स्थिती नामी निरंतर जोडोवृत्ती मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखाने करा नामस्मरण कृपा करील रघुनंदन काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात श्रीराम समर्थ